संपूर्ण महाराष्ट्रात एक जागृत देवस्थान तसेच पुणे जिल्ह्यामध्ये शिल्पसौंदर्याचा खजिना म्हणून ओळख असणाऱ्या श्री भुलेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आज 28 मार्च 2025 या दिवशी साक्षात सूर्यनारायणाने श्री भुलेश्वरांचे दर्शन घेतले. मंदिराच्या समोरची भिंत, भिंतीवर असणारा नगरखाना, नगरखान्यावर असणाऱ्या आडव्या भिंती हे सगळं पार करत नंदीच्या मागे असणाऱ्या या खिडकीमधून सूर्यकिरण आतमध्ये आले. नंदीच्या मागे असणाऱ्या या खिडकीपासून साधारण शिवलिंगाचे अंतर जवळपास 90 फुटांचे आहे. सकाळी 6:42 मिनिटांनी सूर्यकिरणांनी गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. त्यानंतर 6:47 मिनिटांनी मागे असणाऱ्या श्री भुलेश्वरांच्या मूर्तीला स्पर्श केला. त्यानंतर साधारण 6:58 मिनिटांनी शिवलिंगाला स्पर्श करत हळूहळू सूर्यकिरण खाली खाली येऊ लागले. हा किरणोत्सव सोहळा सुरू असताना बाहेर भुलेश्वर भक्त हर हर महादेव अशी जयघोषणा देत होते. हर हर महादेवच्या जयघोषाने भुलेश्वर मंदिर दणाणून गेले होते. सूर्यकिरणांच्या या गाभाऱ्यातील दर्शनाने गाभारा एक सोनेरी झळाळी येते. असा हा नयनरम्य सोहळा खरोखरच पाहण्यासारखा असतो. दरवर्षी 28 मार्च व 27 सप्टेंबर या दिवशी सूर्यकिरण श्री भुलेश्वरांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. हा किरणांचा अभिषेक खरोखरच पाहण्यासारखा असतो. यावर्षी जर आपण उपस्थित नसाल तर आपल्यासाठी ही दृश्य. पुढच्या वर्षी हा सोहळा पाहण्यासाठी 28 मार्च रोजी उपस्थित रहा.